श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. मासिक राशी भविष्य या भागामध्ये मागील भागामध्ये आपण धनुराशीपर्यंत माहिती घेतली. आता मकर लग्न मकर राशी, कुंभ लग्न कुंभ राशी, मीन लग्न मीन राशी याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर सुरुवात करूया मकर लग्न आणि मकर राशीला. कुंडलीच्या प्रथम स्थानात दहा आकडा लिहिला असेल अथवा चंद्र पत्रिकेत ज्या ठिकाणी बसला आहे तिथे दहा आकडा लिहिला असेल तर तुमची राशी ही मकर आहे अथवा लग्न हे मकर आहे. तर मकर राशीच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये पंचम स्थानामधून सूर्याचे भ्रमण जाणार आहे, जो सूर्य अष्टमेश आहे. अष्टमेश सूर्य पंचमामध्ये आरोग्याविषयी तक्रार निर्माण करेल. मग त्या पचन संस्थेच्या तक्रारी असतील, रक्ताच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी समस्या उद्भवू शकतील, कारण सूर्य हा रक्तप्रवाह नाही परंतु रक्ताचा कारक ग्रह आहे. डोळ्याच्या म्हणजे दृष्टीचा तो कारक ग्रह आहे, म्हणजे दृष्टी दोष निर्माण होऊ शकतो. पंचमातून तो अष्टमेश होऊन जाणार आहे, म्हणजे गुह्य गुह्य भाग जो आहे शरीराचा त्या ठिकाणी रोग निर्माण होऊ शकतात. तर आरोग्याची काळजी घ्यायची आहे. मकर लग्नाच्या जातकांनी अथवा मकर राशीच्या जातकांनी पुढील एक महिना आरोग्याची काळजी घ्यायची आहे, कारण सूर्य हा ग्रह पंधरा मे पासून पुढील एक महिना पंधरा जूनपर्यंत वृषभ राशीत राहणार आहे. सूर्याच्या पीडेचा परिहार होण्यासाठी तुम्ही सूर्याचा बीजमंत्र ह्रीम सूर्याय नमः याचा जप करू शकता रोज पाच माळा, अथवा सूर्याला प्रत्येक दिवशी अर्घ्यदान देऊ शकता सूर्य उगवतो त्यावेळेला. आदिच आदित्यस्य नमस्कारान ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यन उपजायते. जो रोज नित्य सूर्याला सूर्योदयासमयी अर्घ्य देतो तो कधीही दरिद्री राहत नाही, त्याला सगळ्या प्रकारचे ऐश्वर आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. राशीच्या पराक्रम स्थानातून राहू मंगळाचा अंगारक योग होणार आहे. तो योग सुद्धा पंधरा मेलाच होणार आहे, जो मंगळ पूर्णपणे युतीमध्ये राहू बरोबर रेवती नक्षत्रात मीन राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर निर्माण होईल. मंगळ हा मकर लग्नाला मकर राशीला कारक नाही, कारण तो लग्नेशाचा शत्रुग्रह आहे, परंतु राहू हा लग्नेशाचा मित्रग्रह आहे. पराक्रम स्थान पापग्रहांना उत्तम आहे. मंगळ सहज स्थानाचा तृतीय स्थानाचा कारक ग्रह आहे, त्यामुळे मकर लग्न अथवा मकर राशीच्या जातकांना मंगळाचे भ्रमण उत्तम आहे, अंगारक योग उत्तम आहे, परंतु त्यांनी घाईने अथवा तापटपणे उग्रतेने कोणतेही निर्णय त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये घेऊ नयेत. तसेच मंगळ या ग्रहाची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी मागील व्हिडिओजमध्ये सांगितल्याप्रमाणे क्राम क्रीम क्रौम सहा भौमाय नमः या मंत्राचा जप किमान पाच माळा रोज करावा, अथवा मंगळाचे डोनेशन दान हे मंगळाच्या होऱ्यात मंगळवारी सकाळी द्यावे, म्हणजे मसूर डाळ, लाल कपडा इत्यादी द्यावे. शक्यतोवरती मंगळवारी कुमारिकांचे पूजन करावे अथवा शुक्रवारी कुमारिकांचे पूजन करावे, म्हणजे मंगळाची अनुकूलता प्राप्त होईल. कारण कुमारिका हा जो भाग आहे त्याच्यावर सुद्धा मंगळाचा अंमल आहे, कारण मंगळ हा मुळातच कुमार ग्रह आहे, तो भूमीचा कारक ग्रह आहे, म्हणजे धरणीचा मुलगा आहे. धरणी गर्भ संभूतम विद्युत कांती समप्रभम कुमारम शक्ती हस्तम चम मंगलम प्रणमाम्यहम. अतिशय घाईने अथवा अतिशय उग्रपणे घेतलेले निर्णय पुढील एक महिन्यामध्ये तुम्हाला भविष्य काळामध्ये त्रासदायक होऊ शकतात, म्हणून घाईने कोणत्याही प्रकारचा निर्णय आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये मकर लग्न आणि मकर राशीच्या जातकांनी घेण्यास टाळावा. राशीच्या पंचम स्थानातून गुरुग्रहाचे भ्रमण आता सुरुवात झालेले आहे. त्या ठिकाणी गुरु हा द्वादशेश आणि तृतीय होऊन तो पंचमात आहे. पंचमाचा तो कारकच आहे, म्हणजे संततीविषयक हा गुरु प्रॉब्लेम निर्माण करू शकेल. म्हणजे गुरुग्रहाचेही गोचर भ्रमण मकर लग्न आणि मकर राशीच्या जातकांना विशेष फायदेशीर नाही. पुढील एक वर्ष गुरुच्या पीडेचा परिहार होण्यासाठी जरी तो पंचमातून चाललेला असला, कारको भावनाशः म्हणजे कारक ग्रह तिथून जात असताना त्या ठिकाणी तो त्रासदायकच होऊ शकतो. म्हणून गुरुचरित्राचे पाठ करणे गुरुवारी हे उत्तम राहील. फक्त तो लाभाला बघेल, नैसर्गिक शुभग्रह आहे आणि धनेश एक वर्ष धनातून आहे, म्हणून मकर लग्नाच्या जातकांना आर्थिकदृष्ट्या विशेष काळजी नाही. जे मकर लग्नाचे अथवा मकर राशीचे जातक सरकारी क्षेत्रामध्ये पोलीस, सैन्यदल, कोणत्याही प्रकारचे सरकारी क्षेत्रामध्ये म्हणजे त्यांचं कार्य आहे, म्हणजे नौदल असेल, वायुदल असेल, तर त्यांना प्रमोशन नक्कीच मिळणार आहे, बढती मिळणार आहे. कारण का तर पराक्रमामध्ये राहू मंगळाचा स्फोटक अंगारक नामक योग तयार होत आहे, जो राजयोग राजयोग कारक आहे. फक्त मगाशी सांगितल्याप्रमाणे जेवढे उपाय सांगितले आहेत ते करण्यास विसरू नये, म्हणजे उत्तम फळाची प्राप्ती होताना कोणतीही अडचण येणार नाही. पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ. कुंभ राशीच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये पुढील एक महिना सूर्य ग्रह हा चतुर्थातून जाणार आहे. कुंडलीच्या प्रथम स्थानात आकडा अकरा हा आकडा दिला असेल अथवा चंद्र जिथे बसला आहे तिथे अकरा हा आकडा दिला असेल तर ते कुंभ लग्न अथवा कुंभ राशी होईल. राशीच्या चतुर्थातून सूर्याचे भ्रमण होणार आहे, जो सप्तमेश आहे. हे उत्तम भ्रमण आहे. फक्त चतुर्थात सूर्य हा दिक्शून्य होतो आणि लग्नेशाचा तो मित्र नाही. शुक्राचे भ्रमण पुढील एक महिना हे राशीच्या पराक्रमातून होणार आहे. कुंभ लग्नाला मुळात कोणताच ग्रह पूर्णपणे राजयोग करत नाही अथवा कुंभ राशीलाही कुठलाही ग्रह पूर्णपणे राजयोग अशी फळ देणार नाही. लग्नेश स्वतः लग्नात आहे, राशीचा मालकच राशीच्या स्थानात आहे, म्हणजे कुंभ राशी सध्या साडेसातून साडेसातीतून आहे. साडेसातीच्या पीडेचा परिहार होण्यासाठी शनीच्या मंत्राचा जप करावा. शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करावा, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या फायदे होतील आणि संसारिक कुटुंब क्षेत्रामध्येही फायदे होतील आणि भागीदारीच्या व्यवसायातही फायदे होतील. शम शनैश्चराय नमः या मंत्राचे पंचांग पुरस्सरण करून ब्याण्णव हजार जप करावा. शम शनैश्चराय नमः. राहू आणि मंगळाचा अंगारक नामक योग हा कुंडलीच्या चतुर्थ स्थानावरती इफेक्ट करेल आणि होताना तो धनातून होणार आहे. चतुर्थावरतून याच्यासाठी इफेक्ट करेल कारण सप्तमेश चतुर्थातून जाणार आहे आणि कुटुंबस्थान, चतुर्थ स्थान हे तुमचं ग्रह गृह आहे, तुम्ही राहतं घर तुमचं चतुर्थ स्थान आहे, परंतु कुटुंब हे धनस्थान आहे ज्या कुटुंबावर तुम्ही राहता, म्हणून चतुर्थ स्थानावर त्याचा इनडायरेक्ट इफेक्ट होईल. राहू मंगळ तिथे धनस्थानामध्ये आहेत. पुढील पावणे दोन महिने मंगळ हा पंधरा मे नंतर तिथेच असणार आहे, मीन राशीमध्येच असणार आहे, म्हणून तो मीनेमध्ये रेवती नक्षत्रात पंधरा मेला युतीत येईल राहू बरोबर. तर वाचा म्हणजे बोलताना उग्र बोलू नका. कुंभ लोकांच्या कुंभ लग्नाच्या लोकांनी कोणत्याही प्रकारे बोलताना उग्रपणे बोलू नये, तसेच अतिशय ॲरोगंट बोलू नये. तसे तसे केल्यास वादावाद निर्माण होईल आणि त्यातून दुश्मनी निर्माण होईल. धननिवेश करत असताना, कारण ते धनाचंही स्थान आहे, तर धननिवेश करत असताना, धनाची इन्व्हेस्टमेंट करत असताना काळजीपूर्वक करावी. शक्यतो सरकारी क्षेत्रामध्येच पैसा ठेवावा, प्रायव्हेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नये. अष्टम स्थानातून जाणारा केतू आणि धनस्थानातून जी मंगळाची दृष्टी अष्टमावर येणार आहे राहू बरोबर, उष्णतेचे विकार होतील. कुंभ लग्न आणि कुंभ राशीच्या जातकांना उष्णतेचे विकार होऊ नयेत म्हणून शक्यतोवरती अतिगरम पदार्थ खाणे टाळावे. रात्रीची उशिराची झोप टाळावी. ॲसिडिटी वाढणार नाही याची काळजी घ्यावी. केतू आणि मंगळ आणि शनी यांची एकत्रित पीडा घालवण्यासाठी हनुमान चालिसाचा पाठ करणे अतिशय उत्तम राहील. म्हणजे जो यह पडे हनुमान चालिसा होय सिद्ध साखी गौरीसा असं म्हटलेलं आहे. म्हणजे तो स्वयं गौरी इतका तेजस्वी आणि शक्तिमान होईल असं तुलसीदासांनी म्हटलं आहे. म्हणून शक्यतोवर एकाच दमात एकाच दिवशी हनुमान चालिसाचे शंभर पाठ करण्याचा प्रयत्न कुंभलग्नाच्या अथवा कुंभराशी जातकांनी केल्यास त्यांना त्यांच्या संपूर्ण समस्येचे समाधान मिळेल. मग ते आर्थिक क्षेत्रात असेल, आरोग्यात असेल, आरोग्य बाबतीत असेल अथवा कौटुंबिक बाबतीमध्ये असेल, संपूर्ण समाधान कुंभलग्न आणि कुंभ राशीच्या जातकांना हनुमान चालिसाचे शंभर पाठ एकाच दिवसात बसून त्यांनी केल्यास रिझल्ट नक्की मिळेल. कारण तुलसीदासांनी ते वचन दिलेलं आहे की जो यह पडे हनुमान चालिसा होय सिद्ध साखी गौरीसा, तो गौरीप्रमाणे होईल आणि समस्येचे समाधान मिळेल. त्यानंतरची पुढील येणारी राशी आहे ती म्हणजे मीन. ज्या जातकांच्या पत्रिकेत कुंडलीच्या प्रथम स्थानात बारा आकडा दिला आहे अथवा कुंडलीमध्ये चंद्र जिथे स्थित आहे तिथे बारा आकडा दिला आहे, तर अशा जातकांच्या राशीमध्येच म्हणजे मीनेमध्येच त्या ठिकाणी युती होणार आहे. कुणाची? तर राहू आणि मंगळाची. तिथे तो लग्नेशाचा मंगळ ग्रह मित्रग्रह आहे आणि तो नवमेश होऊन तिथे आहे, केंद्रामध्ये आहे. हा केंद्र त्रिकोणाचा संबंध राजयोगाचं फळ देईल, परंतु परंतु त्या ठिकाणी सप्तमातून जाणारा केतू हा पार्टनरशिपच्या व्यवसायात आणि कौटुंबिक बाबतीत कटकटी निर्माण करेल. म्हणून रौद्रम रौद्रात्मकम घोरम पलाश पुष्प संकाशम तारकाग्रमस्तकम रौद्रम रौद्रात्मकम घोरम तम केतुम प्रणमाम्यहम. म्हणून केतूला शांत करण्यासाठी मीन लग्न अथवा मीन राशीच्या जातकांनी त्र्यंबकं यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीय मृत्युर्मृत्योर्मृत्योर्मामृतात या मृत्युंजय मंत्राचा सव्वा लाख जप उपांशु करावा. उपांशु या शब्दाचा अर्थ आहे मनात करावा. गायत्री मंत्र हा स्त्रियांनी म्हणू नये आणि महामृत्युंजय मंत्र सुद्धा स्त्रियांनी म्हणू नये. त्यांनी ज्या स्त्रिया विवाहित असतील मीन लग्न आणि मीन राशीच्या, त्यांनी आपल्या पतीकडून अथवा गुरुजींच्या माध्यमातून उपांशु जप करावा. उपांशु म्हणजे जप मनात करावा. सव्वा लाख जप त्यांनी ससंकल्प केतूच्या पीडेच्या परिहारासाठी मनात करावा आणि केतूचे दान डोनेशन हे मंगळाच्या होरात मंगळवारी सकाळी सूर्योदयापासून पुढील एक तास द्यावे. केतूचे डोनेशन अथवा केतूचे दान आहे ते म्हणजे तिळाचं तेल, काळी उडीद आणि रंगीबेरंगी वस्त्र. अथवा एखाद्या मंदिरावरती ध्वजा जरी लावली मंगळवारी मंगळाच्या होऱ्यात तरी सुद्धा केतूच्या पीडेचा परिहार होईल, कारण केतू हा ध्वजा आहे आणि त्यामुळे मंदिरावरती जर ध्वजा लावली तर केतूच्या पीडेचा परिहार होईल आणि केतूची अनुकूलता प्राप्त होईल. राशीच्या आणि लग्नाच्या हिशोब करता म्हणजे विचार करता रवीचे भ्रमण हे पराक्रमातून जाणारे आहे पंधरा मे पासून पुढील एक महिना, ते अतिशय उत्तम आहे. धनकारक शुक्र धनस्थानातून जाणार आहे, तेही भ्रमण उत्तम आहे, ते धनागमनाचे सूचक आहे आणि तो शुक्र अष्टमेशून धनातून जाणार आहे, म्हणजे अचानक तो शुक्र लॉटरी, सट्टा अथवा शेअर मार्केट अथवा एंटरटेनमेंट, इव्हेंट मॅनेजमेंट या सर्व क्षेत्रातून फळाची प्राप्ती करून देणार आहे. रवी तिथे राशीच्या षष्ठेशून पराक्रमातून जाणार आहे. नोकरीत प्रमोशन, बढती होण्याची शक्यता आहे. जे सरकारी क्षेत्रामध्ये मग न्यायालयीन क्षेत्र असेल अथवा जिल्हा परिषदेचं क्षेत्र असेल अथवा मेडिकल फील्ड असेल, कोणत्याही प्रकारे या ठिकाणी कार्यरत असतील तर त्यांना निश्चितपणे नोकरीमध्ये प्रमोशन, बढती मिळेल. फक्त जे उपाय सांगितले आहेत ते निश्चितपणे अवलंबावेत, म्हणजे त्या त्या ग्रहांच्या पीडेचा परिहार होईल आणि त्याही ग्रहांची अनुकूलता गोचरीने प्राप्त होत राहील. श्री शिवाय नमस्तुभ्यम.